आपण आहोत झी मराठीच्या लक्ष्मी निवास मालिकेच्या सेटवर. बऱ्याच रिक्षा तुम्ही पाहत आहात, पण गोंधळून जाऊ नका मित्रांनो, कारण निमित्त आहे लक्ष्मी निवास मालिकेचे 100 भाग पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे झी मराठीने आणि कलाकारांनी सर्व रिक्षा बांधवांना सेटवर बोलवून त्यांचं आदरातिथ्य केलेलं आहे, त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आणि 100 भाग पूर्ण झाल्याचे सेलिब्रेशन त्यांच्यासोबतच केलेले आहे फार आनंदाने. तर पाहूया आपल्याला काय काय बघायला मिळते आणखी.
या या या, कम कम. आमची टीम आहे, कारण बाजूला शूट चालू आहे ना, त्यामुळे एक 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 एक. कम कम विनुताई या. ज्या माझ्या सासूबाई प्ले करतात त्याच्यात विनुताई आमच्या सगळ्यात सिनियर आहेत. एक मिनिट काढ. इकडे या.
अरे ओळख करून द्यायची फक्त, आपली ओळख करून द्या.
याची ओळख करून देतो.
हॅलो, नमस्कार. मी अनुज ठाकरे आणि आपल्या आवडत्या मालिकेत मी हरीशची भूमिका करतोय, शिवाजी आई बाबा.
नमस्कार, माझं नाव कुणाल शुक्ल आणि मी सिद्धूची भूमिका करतोय.
मेघन, मेघन.
नमस्कार, नमस्कार एव्हरीवन. मी मेघन जाधव आणि मी जयंतची भूमिका याच्यात साकारतोय. सगळ्यांचं स्वागत आहे इथं.
नमस्कार, मी सतीश सलगरे. मी इथे गुणाजी यांची भूमिका करतोय. धन्यवाद.
नमस्कार.
आणि वसुंधरा ही भूमिका करते.
हे काय झालं? अरे खरं तर आपल्याला माईकची गरज नाही.
नमस्कार, मी वीणा. खरं तर आत्ता आली, त्यामुळे कॉस्ट्युममध्ये नाहीये, पण मी वीणा.
माझी मोठी सून प्ले करते.
नमस्कार, मी जान्हवी तांबट आणि मी यात पूर्वीची भूमिका करते.
नमस्कार, मी पल्लवी वैद्य आणि मी सिद्धूची आई म्हणजेच रेणुका ही भूमिका साकारते.
नमस्कार, मी सुप्रीती शिवलकर आणि मी सुपर्णिका ही भूमिका करते.
नमस्कार, सर्वप्रथम तुमचं स्वागत. मी कल्याणी जाधव, लक्ष्मी निवासमध्ये संपतराव गाडे पाटील आणि रेणुका यांची थोरली सून नीलांबरीचं कॅरेक्टर प्ले करते.
नमस्कार, मी आनंद प्रभू. मी अधिराजची भूमिका करतोय, सिद्धूचा मोठा भाऊ.
अजिबात अरे जणांची ओळख हा तू बोलत होतीस काहीतरी.
ही आमची सिंचना.
बाई हे मेन कॅरेक्टर आहे.
नमस्कार. गेला. नमस्कार, मी सिंचना म्हणजेच लक्ष्मी निवासची छोटी सून आणि हरीशची बायको.
नमस्कार. नमस्कार, मी दुष्यंत वाघ, लक्ष्मी निवास मधला एकुलता एक विलन रवी प्ले करतोय. नमस्कार, मी ऋषिकेश अशोक मोहिते, मी सिद्धूचा मित्र महेश हे भूमिका करतो.
नमस्कार, माझं नाव राजेश डोंगारे, मी सिद्धूच्या पप्पांची भूमिका करतो.
मनापासून आम्ही स्वागत करतो. मुळात आज तुम्ही ज्या कार्यक्रमासाठी आलाय त्याबद्दल तर तुमचं बोलणं झालंच आणि त्याबद्दल तुमची खूप चांगली चर्चाही रंगली इथे. परंतु आम्ही इकडे सगळेजण जमलो कारण आमच्या मालिकेला 100 भाग पूर्ण झालेत आणि त्या 100 भागांचा केक आपण आता तुमच्या समोर तुमच्या बरोबर कापणार आहोत. तर तुम्ही आम्हाला सेलिब्रेट करायला जॉईन.
सगळे श्रीनिवास दिसत आहेत आणि त्यांच्या घरात त्यांची लक्ष्मी आहे, त्यांना साथ देणारी, सपोर्ट करणारी. आणि मला नेहमी वाटतं की मरणं खूप सोपं आहे, जगणं खूप कठीण आहे. कारण रोज
नमस्कार, माझं नाव नंदकुमार साळवी. मी 1992पासून रिक्षा चालवतो ठाण्यात. मी पूर्वी कॉलेजमध्ये सर्व्हिसला होतो, अँकर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये. तर काही काळानंतर माझं 91ला लग्न झालं आणि मुलगी 7 महिन्याची असताना कंपनी थोडीशी डगमगायला लागली. तर मी घरी न सांगता, तुमच्या सिरियलप्रमाणेच आहे, घरी न सांगता बाहेर 3ची पास केलं. बाहेरच्या बाहेर मी फर्स्ट शिफ्ट असली की फर्स्ट शिफ्ट नंतर मी 3च्या नंतर एक रिक्षा शिकायचा एक विचार केला. रिक्षा शिकायला जायचो. नंतर लायसन बॅच वगैरे काढलं. त्यानंतर हळूहळू मग नंतर थोड्या काही काळानंतर मी घरी सांगितलं की असं असं आहे, कंपनी डगमगते, पगार नव्हता, 6-7 महिने पगार मिळत नव्हता, काय करावं, म्हणजे असं असं मी करतो. मग आमच्या घरच्या लक्ष्मीला आम्ही सांगितलं. एक रिक्षा व्यवसाय म्हणजे करताना पण एक विचार करावा लागतो की जो करेल ह्याच्यात जे अंडर येणारी हे आहे, रिक्षा म्हणजे एक व्यवसाय, अंड देणारी कोंबडी आहे असं थोडक्यात म्हणायचं म्हणजे करेल तो जरा व्यवस्थित. तर मी काय काळांतर रिक्षा चालव सगळं आमचा प्रपंच केला असं.
हे बसणार नाही, मोबाईल मध्ये बसवायला लागेल.
ए सुरी नाही ठेवली आहे इकडे आहे.
हे थोडं मागे वा. आपल्याला सगळ्यांना मागे जायला लागेल.
अजून एक दोन नाही आहेत, अजून एक दोन सुऱ्या.
आरती वाईड मध्ये शूट कर. थोडं मागवा, थोडं मागवा, थोडं मागवा. हे मागे चला ना थोडे थोडे. थोडं मागवा, थोडं मागवा.
अरे नाही, ते गोड नाही खात.
अरे चला केक कापा आता.
यो यो यो, सगळीकडे लेफ्टने सुरू करा. लेफ्ट. तुझी वेगळी मालिका. आज इथे लक्ष्मी निवास या झी मराठीवरच्या अत्यंत लोकप्रिय मालिकेच्या सेटवर उत्साहाचं वातावरण. 100 भाग, यशस्वी 100 भाग टेलिकास्ट झालेले आहेत आणि एक तासाचे, आणि त्याचं एक वेगळंच सेलिब्रेशन झी मराठीने इथे आयोजित केलं. आमच्याकडे काही रिक्षा बांधव रिक्षा चालकांचं प्रतिनिधित्व करत इथे आमच्याबरोबर, आमच्यासाठी तर हा सणच आहे, 100 भाग टेलिकास्ट झालेले आहेत, तो साजरा करायला आलेले आहेत. तेव्हा झी मराठीचे खूप आभार. जे रिक्षा बांधव इथे आलेत, आमच्याबरोबर केक कटिंग केलेलं आहे, आमच्याबरोबर हा वातावरण साजरं करतायत, त्यांचे मनापासून आभार. आणि त्याहीपेक्षा मोठे आभार म्हणजे मायबाप रसिक प्रेक्षक, त्यांचे खूप खूप आभार की ते लक्ष्मी निवासला इतकं प्रेम देत आहेत. आता 100 भाग झालेले आहेत, लवकरच हजारही होतील. मनापासून आभार. आणि हो, पाहायला विसरायचं नाही, सोमवार ते रविवार 8 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत दररोज फक्त झी मराठीवर आणि झी 5 वर.
झी मराठीच्या लक्ष्मी निवास सिरियलचे 100 भाग पूर्ण झाल्याबद्दल सर्व रिक्षा चालकांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन.
बोल. लक्ष्मी निवास 100 भाग पूर्ण झाल्याबद्दल रिक्षावाल्यांतर्फे आम्ही सिरियलचे हार्दिक अभिनंदन करतो आणि Zee cinema award Zee Marathi यांचं मनपूर्वक आभार मानतो.
पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
हा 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 धन्यवाद धन्यवाद.
काय बोलला तुम्हाला कळलं?
एक फोटो फोटो
केक खाल्ला ना सगळ्यांनी? हा, जेवायचं आहे बस. तेच बोललो ना, थोडा वेळ चालवून मला समजलं की काय उन्हात चालवायची म्हणजे
आम्हाला ऊन पाऊस काय नाही, सगळं एक.
कठीण आहे. हा, मग बरोबर आहे.
जेव्हा ही आमच्या वर्दी येते ना, तेव्हा आम्ही सगळे विसरून जातो आम्ही कोण आहोत ते.
खरं आहे.
कधी केक खात नाही असा पुढे जातो.
आली मला कल्पना. हा, तुम्हाला बोललो येत आहेत ना मॅडम? हा, मग बरोबर आहे.
जेव्हा ही आमच्या वर्दी येते ना, तेव्हा आम्ही सगळे विसरून जातो आम्ही कोण आहोत ते.
आली मला कल्पना. हा, तुम्हाला बोललो येत आहेत ना मॅडम? चला जेवायला या.
फोटो काढा की, फोटो काढा की, फोटो स्वभाव काढा, फोटो काढा, चांगला फोटो काढा रे.
हा,
इकडे बघा, इकडे बघा, इकडे इकडे
हा.
फोटो काढ रे दादा.
हा, काढतो. झाला?
दादा 2028 मध्ये
चालेल, नक्की नक्की. आम्ही इकडेच आहे.
मग तुम्ही आणून दावेन तुम्हाला.
चालेल चालेल चालेल.
मोठं माझं स्वप्न आहे.
अरे राहू दे, राहू दे. अरे.
एक आपण आता झाले मासे सगळेजण उभं राहा, एक ग्रुप फोटो घेऊया सर्वांबरोबर. हा ग्रुप फोटो घेऊ. ग्रुप फोटोसाठी या सगळेजण तिकडून उभे राहा तुम्ही.